एक अ, कलाकार म्हणून महिलांचा गणेशोत्सवामध्ये सहभाग वाढत चालला, काय सांगाल त्याबद्दल?
ही खूप चांगली गोष्ट आहे आणि सहभाग वाढलाच पाहिजे. हा गणेशोत्सव सर्वांचा आहे, सर्वांनी तो मिळून केला पाहिजे. यासाठीच टिळकांनी पहिला गुण गणेशोत्सव केला होता की सगळ्यांचा समावेश झाला पाहिजे. सर्व जातीचे लोक असतील किंवा सगळ्या अ, वयोगटातील लोक असतील, यांनी एकत्र मिळून हा सण साजरा करावा. यासाठी उलट अ, स्त्रिया या- आता तुम्ही पथकांमध्ये पाहिलं असेल, लेझिम वाजवतायत, ढोल ताशे वाजवतायत महिला, तर अ, हे पाहून खूप छान वाटतं आणि खूप अ, अ, त्याच्यामुळे स्फूर्तीही मिळते की बाबा आपण पण काहीतरी केलं पाहिजे ॲज इन कलाकार.
एक कलाकार म्हणून कलाकार कक्षातर्फे तुम्ही काय सांगाल, यांना काय संदेश द्याल?
अ, काय?
कलाकार म्हणून एक कलाकार तुमच्या अ, कक्षातर्फे तुमच्या अ, काय संदेश द्याल तुम्ही या सर्वांना?
अ, मला वाटतं एक कलाकार म्हणून आपली एक महत्त्वाची भूमिका असते, कारण आपण कलाकार आहोत तर बाकीचे लोक आपल्याला पाहत असतात, आपल्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन वेगळा असतो. तर मला वाटतं की मी एक कलाकार असून मी एक व्यक्तीही आहे. सो मला प्रत्येक सण वार असेल किंवा गणेशोत्सव असेल, मला नाचायला आवडतं, ढोल ताशा वाजवायला आवडतं. तर मला वाटतं की सगळ्यांनी हा अ, जो क्षण आहे किंवा जे गणेश गणेश विसर्जन आहे याचा आनंद सगळ्यांनी एकत्रपणे घ्यावा आणि कोणाला त्रास न होता सगळ्या गोष्टीची काळजी घेऊन करावा असं मला वाटतं.
डीजे संस्कृती वाढत चालली, ढोल ताशा की डीजे, काय सांगाल आपण?
अ, ढोल ताशे हे खूप चांगलंच आहे, पण अ, गेल्या काही वर्षापासून आपल्याकडे सतत डी जे असायचा आणि हे काहीतरी नवीन आपल्यात एक पाच सहा वर्षात जास्ती अ, बाहेर आलेलं आहे. ढोल ताशा वगैरे असू दे, असे लोक आपल्या मंडळात हे करतात. याच्याने एक संस्कृती ठेवा जपण्याचा अ, हा एक उद्देश चांगला आहे की बाबा डीजेमुळे खूप लोकांना त्रास होतो. आता मी मगाशी बघितलं, दोन तीन वेळा ॲम्ब्युलन्स गेला, ढोल ताशा पथकावाल्यांनी खूप कोऑपरेशन केलं, म्हणजे कोणताही त्रास नाही झाला ॲम्ब्युलन्सला, ते आरामात निघून गेले. त्याच्यामुळे ढोल ताशा हे थोडंसं अ, ध्वनी प्रदूषणाला पण चांगलं आहे. सो मला वाटतं ढोल ताशा is best.